बांगलादेशातील लोकप्रिय पॉर्न स्टार आरोही बर्डे उर्फ बन्ना शेख हिला उल्हासनगरच्या हिल लाईन पोलिसांनी केली अटक. बांगलादेशातील लोकप्रिय पॉर्न स्टार आरोही बर्डे उर्फ बन्ना शेख, राज कुंद्रा फिल्म्स आणि डोबे पॉर्न सीनशी संबंधित प्रसिद्ध पॉर्न स्टार हिला ठाणे पोलिसांनी बनावट कागदपत्रांवर भारतीय पासपोर्ट बनवल्याबद्दल अटक केली आहे. पॉर्न स्टार रिया बर्डे भारतीय पॉर्न इंडस्ट्रीमध्ये आरोही बर्डे आणि बन्ना शेख म्हणून ओळखली जाते. तिला बनावट कागदपत्रांद्वारे भारतात राहण्याच्या आरोपाखाली उल्हासनगर येथील हिल लाईन पोलिसांनी अटक केली आहे.
साईराज सोसायटी चाळ, दुर्गामाता मंदिरजवळ, नेवाळी नाका, अंबरनाथ या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी राहत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर API Malkar साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली. चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहे ते 4G documents असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं. त्यावरून त्या अरविंद शामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवासी आहेत. त्या ठिकाणी त्यांनी अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे 3 मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून, आणि ती आल्यानंतर तिने त्या अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले. त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे. सदरचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.